नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे बोरवेल, विहीर, शेततळे, अन्य सर्वेमधील विहीर, बोरवेल सातबाऱ्यावर कशा प्रकारे चढवायचं आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले ई पीक पाहण्याची ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अपडेट व्हर्जन नसेल तर अपडेट व्हर्जन डाउनलोड करून घ्या. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. आपला महसूल विभाग, तर आता तुमचा जो काही महसूल विभाग आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. त्यामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे की पुणे आहे. तर आपलं अमरावती आहे, तर अमरावती सिलेक्ट करून या आरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला दोन ऑप्शन दिसतील. एक लॉग इन पद्धत निवडा, त्यानंतर शेतकरी म्हणून लॉग इन करा किंवा इतर. तर आपण शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या शेतकऱ्याचं तुम्ही करत आहात त्यांचा मोबाईल नंबर टाकून पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण आतला मोबाईल नंबर एंटर करून घेऊया. पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर इथं जी जर ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर अपडेट व्हर्जन इथं घेऊन घ्यायचं आहे, तरच ही ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये वर्क करेल. तर आता सातबाऱ्यावर बोरवेल विहीर किती दिवसांमध्ये येईल, तर अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्हाला जे काही एडिटचं ऑप्शन येईल. त्यानंतर अठ्ठेचाळीस तास झाल्याच्यानंतर तुमच्या सातबाऱ्यावर विहीर असेल, बोर असेल, नाला असेल, शेततळे असेल ते तुम्ही इथून तुमच्या सातबाऱ्यावर येऊन जाईल. त्यानंतर इथं जर तुमचे पहिलेच खात्याचे जे काही नोंदणी केलेली असेल तर या ऑप्शनवरती निवडावरती क्लिक करून तुम्ही तुमचे नाव निवडायचे आहे. सांकेतिक विसरलं ते टाकून यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट त्यामध्ये एंटर होऊन जाल. त्यानंतर नवीन खात्याची नोंदणी करा. जर तुम्हाला नवीन करायचं असेल तर आपला जो काही विभाग आहे विभाग येऊन जाईल. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे जिल्हा इथं सिलेक्ट करायचा, तुमचा जो काही तालुका आहे तालुका इथं सिलेक्ट करायचा आहे, तुमच्या गावाचे नाव यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट क्रमांक टाकून शोधावरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही सर्वे नंबरवर त्या शेतकऱ्यांचे नाव येऊन जाईल. पुढे यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही पुन्हा तुम्हाला याच पेजवरती यायचं आहे, खात्याचे नाव पहा, यावरती क्लिक केल्यानंतर यामध्ये तुमचे नाव चेक करायचं आहे. तर मी भरपूर जणांची ई पीक पाहणी केलेली आहे, त्यामुळे त्यांचे जे काही नाव आहे ते इथं दिसत आहे. तर प्रायव्हसीसाठी थोडी थोडी इन्फॉर्मेशन मी इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं सांकेतिक नंबर विसरलेला आहात यावरती क्लिक करायचं आहे. आपला सांकेतिक नंबर इथं जे टाकून घ्यायचा आहे. सांकेतिक नंबर टाकल्यानंतर या ॲरोवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये आपण आता लॉग इन झालेलो आहोत. तर यामध्ये कायम पड, चालू पड, नोंदणी तुम्हाला इथे दिसेल. पिकाची माहिती मिळवा जी की ई पीक पाहणी झालेली आहे. त्यानंतर बांधावरची झाडाची नोंदसुद्धा तुम्ही इथून करू शकता. तर आता पिकाची माहिती नोंदवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचं तुम्ही करता त्या शेतकऱ्यांचे नाव तुम्हाला इथे दिसेल. पिकाची माहिती पहा, या ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे त्याची दिसेल तुम्ही किती क्षेत्र टाकलेलं आहे. त्यानंतर खाते क्रमांक सिलेक्ट करायचा आहे. गट क्रमांक सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे काही जेवढं काही क्षेत्र असेल ते तुम्हाला इथं शो करेल. दोन्ही सिलेक्ट केल्यानंतर आपलं जे काही क्षेत्र आहे एकूण क्षेत्र तुम्हाला इथं दिसत आहे. पोटखराबा काहीच नाही आहे. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. तर आपला हंगाम यामध्ये खरीप असेल किंवा रब्बी असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर आता रब्बी सुरू आहे तर आपण इथं रब्बी सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर पिकाचा वर्ग, तर आता एक पीक म्हणजे तुमच्या शेतामध्ये जर सोयाबीनच असेल किंवा उडीदच असेल किंवा मुंगच असेल किंवा एक पीक कोणतंही बी, त्यामध्ये कापूस असू शकतो किंवा सोयाबीन. आता किंवा गहू असेल किंवा हरभरा असेल, जे काही एक पिकासाठी तुम्ही पहिलं एक सिलेक्ट करा. जर तुमच्या शेतामध्ये दोन ती किंवा त्यापेक्षा जास्ती पिकं असेल तर बहुपीक तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी किंवा उडीद, मूग, तूर, कापूस, तर अशा पिकाचा जे काही समावेश होतो दोन तीन पिकाचा, त्यामध्ये मिश्र पीक म्हणजे बहुपीकवरती सिलेक्ट करायचं आहे. मुख्य पीक, आता तुमच्या शेतामध्ये जास्तीत जे काही पीक टाकलेलं आहे तुम्ही, तर तुमच्याकडे जर पाच एकर जमीन असेल किंवा पाच एकर जर जमीन असेल, एक एकर गहू टाकलेला असेल, चार एकर तुम्ही हरभरा केला असेल तर तुम्हाला इथं मुख्य पीक म्हणजे आता हरभरा होईल, जे की त्याचं क्षेत्र जास्ती असल्यामुळे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला क्षेत्र टाकता येणार आहे किंवा संपूर्ण क्षेत्रसुद्धा तुम्ही इथून करू शकता, किंवा तुम्हाला जर तीनच हेक्टर टाकायचं असेल तर तीन करून दुसरं तुम्ही बहुपिकामध्ये ॲड करू शकता. लागवडीची डेट टाकायची आहे, तुमची ज्या दिवशी लागवड केली होती ते लागवडीची डेट टाकायची आहे. त्यानंतर इथं तुम्ही दोन तीन पिकं ॲड करू शकता. तर इथं केल्यानंतर इथं तुम्ही जे काय आपण हरभरा सिलेक्ट केला होता तर इथं तुम्ही गहूसुद्धा सिलेक्ट करू शकता. जे काय आपण मिश्र पीक सिलेक्ट केलं होतं त्याचं क्षेत्र टाकू शकता, डेट टाकायची आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधन, आता हा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आता तुमच्या शेतामध्ये विहीर नाही, बोरवेल नाही, त्यानंतर शेततळं बी नाही आहे, तलाव पण नाही आहे, त्यानंतर अन्य सर्वेमधील विहीर बी नाही, तर अशाने कोरडवाहू सिलेक्ट करायचं आहे. तर कोरडवाहू सिलेक्ट करायचं आहे. आता तुमच्या सातबारावर जे तुम्हाला पाहिजे असेल ते तुम्ही इथून चढवू शकता. खाजगी कालवा आहे, सरकारी कालवा आहे, त्यानंतर बोरवेल आहे. त्यानंतर जर तुमच्या सातबारावर विहीर पाहिजे असेल तर विहीरवरती सिलेक्ट करा, तलाव, बंधारा जे की तुम्हाला पाहिजे असेल. त्यानंतर कालवा उपसा सिंचन आहे, सहकारी उपसा सिंचन आहे, अन्य सर्वेमधील विहीर, जर दुसऱ्याच्या सर्वेमध्ये विहीर असेल किंवा अन्य सर्वेमध्ये त्याचं जर तुम्ही पाणी घेत असाल तर ते सुद्धा तुम्ही इथून चढवू शकता. नदी आहे, नाला आहे, शेततळे आहे, सामूहिक शेततळे आहे, अन्य सर्वेमधील विहीर आहे, बावडी आहे, अन्य सर्वेमधील कुपनलिका आहे म्हणजे बोरवेल आहे. जे तुम्हाला तुमच्या सातबारावर चढवायचं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं जलसिंचनाची पद्धत सिलेक्ट केल्यानंतर ठिबक सिंचन पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यामध्ये तुमच्या क्षेत्राचं जे काही लोकेशन आहे ते लोकेशन येईल. दोन फोटो तुम्हाला अपलोड करून सबमिटवरती क्लिक केल्यानंतर पिकाची माहिती पहा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर तुमची जे काही जे काही तुम्ही सत श सातबारावर चढवलेलं आहे, विहीर असो, बोरवेल असो, बंधारा असो किंवा व अन्य सर्वेमधील विहीर असो, शेततळे असो, ते तुमच्या अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर तुमच्या सातबारावर येईल. तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या त्याचप्रमाणे शेतामध्ये जाऊन तुम्हाला ही पीक पाहणी आता करायची आहे. पहिले भरपूर शेतकरी घरबसल्याच करत होते, तर आता तुम्हाला शेतामध्ये जाऊनच ही जे प्रोसेस आहे ते करायची आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व या संदर्भात अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.